पाणी वाहतय जुई जुई, पोटाचं पाणी मंजुल वाणी फुलवीत बसल्या जुई जुई. धरणी माता येईल आता नेसून हिरवा आता लेण, गाऊ मोठं वरच गाणं, गाऊ मोठं वरच गाणं.
काय म्हणताय?
लाकडं तोडून मला भरपूर भूक लागले.
तरी मला वाटलंच तुम्हा पुरुषांना. अहो जरा धीर तरी धरा ना. अहो मी तर तुमच्या सोबत आहे, आपल्याला भाकर तर भाजलीच पाहिजे ना.
जा जा माझ्या,
काय तयारी केली का मी?
तू जा माझ तू माझ्यासाठी दोन भाकऱ्या लसणाची चटणी घेऊन ये लवकर.
हा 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 मी मी सुद्धा तुमच्या बरोबरच आहे ना.
जा जा लवकर, जा जा.
मग थांबा जरा, धीर धरा, मी भाकर भाजते पहिले.
ठीक आहे, जा लवकर.
कोण शेतकरी बाबू? अरे तुझ्या बरोबर असणारी सुंदर स्त्री आहे तरी कोण?
अरे निष्पाप दिसायचं ना, ती माझी धर्मपत्नी आहे, समजलं?
मुकाट्याने तिला माझ्या स्वाधीन कर, नाही तर मरणाला तयार हो.
अरे नीच सैताना, माझ्या पत्नीबद्दल एक शब्द उच्चारशील तर तुझ्या शिर धडावेगळा केला जाईल, समजलं?
नाही काय केलं तुम्ही? तुम्ही आम्हाला सोडून गेलात. नाही नाही परमेश्वरा,
खांब खराचा पडला खांब घराचा पडला माझी हादरली काया कारे नशिबा माझा खेळ मांडी कारे नशिबा माझा
कोण?
नाही चंडाळा, सोड. अरे नालायका,
आणि माझ्या भडकलेला अग्नी त्या शांत कर.
अरे नालायका, तुझी ही अभिलाषा केव्हाच पूर्ण होणार नाही. अरे परमेश्वरा, नाही परमेश्वरा, काय आमच्या नशिबी आणलास तू?
ऐ!
आमचा सोन्यासारखा चाललेला संसार आज या या नालायकाच्या हातून उद्ध्वस्त केलास परमेश्वरा. कोणत्या जन्मी आम्ही पाप केलं म्हणून तू फेडायला लावलंस रे? आमचा छोटा बाळ काय म्हणेल, काय म्हणेल आम्हाला?
कोण?
नाही चंडाळा, तुझी अभिलाषा केव्हाच पूर्ण होणार नाही. पण सोड, सोड मला.
सोड म्हणे सोड.
परमेश्वरा, अरे ह्या धरणी मातेवरती जगून तरी काय उपयोग आहे? शेवटी आमचा सोन्यासारखा संसार तू संपवलास. कोण चंडाला? ये ये राक्षसा, तुला माझी अभिलाषाच पूर्ण करायची आहे ना?
जे माझ्या बाहुपाशात, जे माझ्या बाहुपाशात.
अरे मग ये थांबलास का? चला बंजिरा!
आई, आई, उठ ना गं.
बाबा उठा ना, बाबा, बाबा उठा ना. आई, आई उठ ना ग, आई, आई उठ ना ग, बाबा, बाबा उठा ना, बाबा, बाबा उठा ना, आई उठ ना ग, आई. आता काय करू मी? बाबा उठा ना, बाबा उठा ना, आई उठ ना ग, उठ ना आई. का गेलात मला सोडून? बाबा उठा ना. आई, बाबा, तुमच्या रक्ताची शपथ घेऊन सांगतो की ज्या नराधमाने तुमचा खून केला आहे त्या खुनाचा बदला घेईन, तेव्हाच बंजिरा हे नाव सांगेन.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली तालुका संगमेश्वर सविनय सहर्ष सादर करत आहोत एक चित्तथरारक आणि काल्पनिक वगनाट्य बंजिरा अर्थात आई तुझ्या रक्ताची शपथ. लेखक श्री शांताराम गोगळे, दिग्दर्शक श्री मनोहर किंदळकर. या वगनाट्यातील पात्र परिचय: महाराज विक्रांत सिंह, श्री दीपक चव्हाण, महामंत्री पुरसिंह, श्री मनोहर.
काय झालं काय? अरे काय झालं काय? गुलामा काटा. कुठे कुठे? अरे मेला काढ पटापटा. अरे ते झाडी इकडं गेले पुढे. चल तू चल चल चल. या समोरच्या झाडीत कुणाची तरी हालचाल दिसत आहे. कोण असावं बरं? एखादा वाघ सिंह सुद्धा नसेल ना? आपल्याला सावध राहिलं पाहिजे. अरे हो, ही तर आकृती त्या मानवाची दिसत आहे. अरे ये ये असा समोर.
कोण युवराज? अरे तुझा तर पाठला तरी इथवर आलो आहे, मुकाट्याने मारायला तयार हो. जायचं
अरे बुरख्याधारी सैताना, मला सजा देणारा तू कोण आहेस? बुरखा घालून जास्त स्त्रिया बडबड करत असतात. हा तू बुरखा बाजूला कर, मग पाहतो तुझी गमे.
आज कर तुझ्या तोंडाची बडबड आणि युद्धास तयार हो.
अरे असेल हिंमत तर चालव समशेरीला संशय.
ठीक. कोण आहे हरामखोरा? जा चाल जवळ नाही तर.
नाहीतर नाहीतर काय करणार आहेस? असेल हिंमत तर चालव समसेर.
ठीक आहे, तुझी एक थांबू.
राजसेवक, पकडा या हरामखोराला. राजसेवक, पकडा म्हणतो काय हरामखोराला. आलात म्हणून माझे प्राण वाचले. तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही.
यात उपकार ते कसले? मी तर माझे कर्तव्य पार पाडलं आहे. माणसानं माणसाच्या उपयोगी पडणे हाच तर मानसिकता धर्म आहे आणि तोच मी आज पाळला आहे. परंतु हो, या घंटा अरण्यात एकटे फिरणारे आपण आहात तरी कोण?
गप उभा राहा.
आम्ही शिपाई शिकारीला गेलो असता माझी आणि शिपायांची चुकाबून झाली. मी एकटाच फिरत राहिलो. मी या कांतीपूर नगरीचा राजा विक्रमसिंग, त्याचा सुदैवी पुत्र विजयसिंग. मी स्वतःला अभागी समजेन, पण
पण पण मी कोण असेच ना, ते वेळ येईल तेव्हा सारं काही कळेल. प्रथम तुमचा विचार होणे गरजेचे आहे. आपण चुकून राजवाड्यात आले
हा मित्रा, आभार मानण्याची तरी संधी दे.
त्यासाठी
गप उभा नाही, दे निकल निघे.
त्यासाठी मी काय करावं अशी तुमची इच्छा आहे?
निदान आठ दिवस पाहुणा म्हणून आमच्या राजवाड्यात यावं. तुझी कोणती सबब सांगणार नाही.
ठीक आहे युवराज, परंतु माझी सुद्धा एक अट आहे आणि ती तुम्हाला मान्य करावीच लागेल.
बोल, तुझी कोणती अट आहे बोल.
मी कोण हे कोणालाही कळत मात्र एवढेच लक्षात ठेव, मी एक गरीब अनाथ गवताच्या बिछाण्यावर झोपणारा एक अभागी मुलगा बंजिरा आहे.
गप.
ठीक आहे, मग चल तर.
थांबा युवराज, त्याचा बुरखा फाडून तरी पाहूया.
नको बंद, त्याला राजवाड्यात घेऊन जाऊ. महाराज योग्य ती शिक्षा देतील त्याला. राजसेवक, या
बोला महाराज.
ठीक आहे युवराज,
आरामखोराला घेऊन चला आणि कैदखान्यात डांबून ठेवा.
चला तर.
चला तर.
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद असो राजसेवक. शांतीपूर राज्याचे राज्य विक्रांत सिंह, आमचे राज्य किती आनंदी आनंदामध्ये चालत आहे. या राज्याचे महामंत्री कुरसिंह आणि सेनापती कर्दन सिंह यांच्या साह्याने या राज्याचा राज्यकारभार अतिशय योग्य रीतीने चाललेला आहे. मनामध्ये खंत एकच आहे, आमच्या राज्याचे बाळ युवराज यांचा राज्याभिषेक आणि आमची कन्या विजया हिचा विवाह करण्याचा आमच्या मनामध्ये आहे. केव्हा पूर्ण होईल काही सांगता येत नाही. राजसेवक, आपण राजदरबारी हजर झालात आणि आमचे बाळ युवराज पहाटेपासून शिकारीला गेलेत, त्यांचा अद्यापही राजदरबारामध्ये पत्ता नाही.
बोला महाराज.
ठीक आहे,
हे पहा, आलेच इकडे.
आलेच.
महाराज.
आयुष्यांत हा बाळानं. अरे बाळ युवराज, अरे बाळा, तुझ्या अंगावर या जखमा तरी कसला आहे? आणि बरं हो, आपल्या बरोबर आलेले युवक आहेत तरी कोण म्हणायचे?
बाबा, या मुलामुळे तुमचा युवराज तुम्हाला जिवंत दिसत आहे.
म्हणजे म्हणजे बाळा तुला म्हणायचं आहे तरी काय?
बाबा, मी आणि शिपाई शिकारीला गेलो असता माझी आणि शिपाईची चुकाबूल झाली. मी एकटाच फिरत राहिलो. त्या बुरक्याधारी सैतानाने माझ्यावर हल्ला केला. तो वार करणार इतक्यात या मुलाने आपल्या दंडुक्याच्या बलावर तो भार स्वतःवर झेलला आणि माझ्या प्राणाचे रक्षण केले.
अरे परमेश्वरा, काय मी हे ऐकत आहे? बाळ युवराज, मग तो हरामखोर आहे तरी कुठे?
बाबा, त्याला आम्ही कैदखान्यात डांबून ठेवला आहे.
राजसेवक, जा आणि त्या हरामखोराला राज दरबारामध्ये हजर करा.
बोला महाराज. जशी आज्ञा. उभा राहा. महाराज, हा बघा.
अरे टाकी ठोवा ठोक.
अरे पकड पकड.
राजसेवक, या हरामखोराचं एक एक क्षण मला तोंड पाहायचं नाही.
बोला महाराज. मग परत नेऊ.
त्याच्या तोंडाला काळ बसून याला फासावर लटकावा म्हणजे झालं.
बाबा, माझा संशय त्यांना टाळला तरच त्याला शिक्षा द्या. राजसेवक, या हरामखोराचा बुरका फाडा भाऊ.
हो.
थांबा युवराज, प्रथम याच्या काळ्या तोंड मीच पाहणार.
नको बंजिरा, तुझे पवित्रात त्याला स्पर्श करू नकोस. राजसेवक, काळा म्हणतोय ना त्या हरामखोराचा बुरका.
हो. थांब थांब थांब. ए, पुढे घे. अरे याला बुरका फाडायला याला तोंड कुठं आहे?
हाय हाय, थांब बघ, थांब बघतो.
हा? अरे मला वाटतं जन्मात आला त्या असाच आला वाटतं कपड्यासकट.
हा मेला काली आहे.
कोण हरामखोर करतान?
हा हा कालिया.
अरे हरामखोरा, अरे खाल्लेल्या अन्नावर बेमान फिरणाऱ्या महाराज, अरे हरामखोरा, क्षमा मागताना तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे होती.
लाज आहे काय?
शिपाई, मी पाहता काय?
हा हा
उचला त्या हरामखोराला लटवा हातावर.
बाबा, सेनापती आपल्याला शरण आले, त्यांना एक वेळा माफ करा. वाटल्यास त्यांना हद्दपारीची शिक्षा द्या.
ठीक आहे बाळा, तुझ्या म्हणण्यानुसार आम्ही त्याला हद्दपारीची शिक्षा देत आहोत. राजसेवक, या हरामखोराच्या अंगावर सारी वस्त्र उतरून याला राज्याच्या बाहेर हद्दपार करा म्हणजे झालं.
बोला महाराज. ठीक आहे, जशी आज्ञा.
हा?
चल
हे बघतो काय टाकी ठोवा ठोवून.
चल.
बाळ युवराज, आम्ही येतच आहोत.
बंजिरा, कोणत्या विचारात गुंतलायस?
का कोणास ठाऊक नाही, पण याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे. माझं मन काहीतरी चुकल्यासारखं करत आहे युवराज.
जाऊ दे बंजिरा, चल आपण राजवाड्यात थोडी विश्रांती घेऊ.
ठीक आहे युवराज.
चला.
हा काळा कलर.
काही सुचेनासे झाले आहे.
जरा आहे.
अरे कोण? दादा. अरे दादा, केव्हाची मी तुला शोधत आहे आणि हा भिकारी कोण?
खबरदार ताई, वेडे वाकडे शब्द बोलशील तर.
हा भिकारी.
अगं तो भिकारी नसून माझा जीवनदाता आहे. तो आपल्याकडे आठ दिवस पाहुणा म्हणून आलाय आणि त्याचा तू असा पाहुणचार करतेस.
हा हा, म्हणे पाहुणा, हा तर भिकारीच आहे. दादा, माणसाने शोभेल असंच वागावे. हा तर भिकारीच आहे, याचे कप अंगावर कपडे तरी बघ.
अगं ताई, एवढी घमेंड चांगली नाही. तो इथवर कसा आला ते तरी जाणून घे. अरे बंजिरा, माझ्या ताईचे वाईट वाटून घेऊ नकोस. लहानपणी आई गेल्यामुळे ती लाडाने वाढले, तिला मोठ्यांशी कसं बोलावं हे सुद्धा ठाऊक नाही. तू तिला एक वेळा माफ कर.
ठीक आहे युवराज, यात यात काहीतरी माझी चूक असेल, परंतु तिला एक इशारा द्यावासा वाटतो. अगं कुणाची तुलना कुणाचीही करताना दुसऱ्याच्या मनाचा थोडा तरी विचार करावा माणसानं.
अरे भिकारी, तो भिकारी नुसत्या भाड्या म्हणतोय राजाच्या, नुसत्या राजाच्या भाड्या म्हणून लंकाचा रावण नाही.
बस कर तुझे बोलणे. युवराज, तुला जर माझी गरज असेल तर जंगलात येऊन भेट. हा चाललो मी.
बंजिरा थांब, बंजिरा, बंजिरा,
हा बंजीराव,
दादा, दादा,
बंजिरा, माझ्या बंजिराला थांबव. बंजिरा, बंजिरा, बंजिरा
दादा, दादा, थांब ना दादा. हा मंत्री, थांबवा ना माझ्या दादाला.
कोण
तो बघा भिकाऱ्याच्या मागून कसा मागे जात आहे.
कोणाला? तुझ्या दादाला थांबव? अगं वेडी आहेस का तू? आज तू माझ्या बरोबर चाल. तुला माझी पट्टराणी बनवून हे राज्य दोघांवर सुखा समाधानाने चालू.
हा मंत्री, हे शब्द उच्चारताना तुमची जीभ कशी चालली नाही? शेवटी तुम्ही तुमचा क्रूरपणा दाखवलात.
होय, माझा क्रूरपणा दाखवलाच म्हणून समज.
हा मंत्री, सोडा माझा रस्ता.
अगं वेडी आहेस तू? माझ्या म्हणण्याला होकार दे आणि बऱ्या बोळाने माझ्या बरोबर चाल, नाहीतर
नाही नाही, हे कदापि शक्य होणार नाही.
तू अशी वटीवर येणार नाहीस. पाहतो कशी तयार नाही होत ती. चल.
नाही.
मला भिकारी म्हणते काय? अगं कोण भिकारी आणि कोण लाचारी, ही वेळ येईल तेव्हा तुला काही सारं कळेल.
थांब बंजिरा, बंजिरा थांब, बंजिरा, बंजिरा, बंजिरा थांब, बंजिरा, बंजिरा. अरे अरे, ही तर हाक माझ्या ताईची आहे.
हॅलो,
ताईला काही झालं असावं.
खाली बसलाय
मागे जावं तर पुढे बंजिरा जातो, पुढे जावं तर माग ताई हाका मारते.
नाही, खाली बसलाय दादा.
अरे परमेश्वरा, काय करावे हेच काही कळत नाही.
मी खाली आहे, तुम्ही वरती थांबा, मी बाहेर जातो.
हो, इथे थोडा वेळ लपून बसतो.
मी खाली आहे, मी बसतो इथं, नंतर पाठवून येतो.
आई गं, आई गं.
हा.
जाऊ बघतो इथं वरती नाही जात.
बऱ्या बोळाने माझ्या म्हणण्याला होकार दे, नाहीतर या घनदाट जंगलामध्ये जबरदस्ती केल्याशिवाय राहणार नाही.
सोड माझा रस्ता.
हरामखोर अशी तयार होणार नाही. <laughs> चाल.
सोड माझ्या ताईलाच, नाही तर
नाहीतर काय, तुझ्या बहिणीचा जीव तुला प्यारी असेल तर फेक ती तलवार.
ऐक ऐक दादा, ही तलवार तू खाली फेकू नकोस. त्या तलवारीने माझ्या काळजाचा घाव घेतलास तरी चालेल, पण ही तलवार तू खाली फेकू नकोस. ऐक
पाहिलंस पाहिलंस माझा पराक्रम?
दादा,
अरे एखादा निशस्त्र पडलेल्या वीरावर तलवार चालवताना तुला थोडी सुद्धा लाज वाटत नाही?
भिकारड्या, माझ्या मार्गातून बाजूला हो.
नाहीतर नाहीतर काय करणार आहेस? असेल हिंमत तर चालव शमशेर.
बंजिरा, तू मला माफ कर. तू द्यायची शिक्षा मी भोगायला तयार आहे.
अगं वेडे, मी तर तुला केव्हाच माफ केला आहे. युवराज, चला राजवाड्यात जाऊया.
चला तर.
आशीर्वाद असो राजसेवक. राजसेवक बोला महाराज. दिवसेंदिवस आम्ही आता थकत चाललेलो आहोत. या राज्याचा राज्यकारभार आम्हा आता पेलनासा झालेला आहोत. बाळ युवराजांना म्हणतो या राज्याचा राज्याभिषेक करून घ्या, पण ते पण काही तयार होत नाही. काय करावं आणि काही नको, काही कळेनासच झालेलं आहे राजसेवक.
हो महाराज,
दिशा जाणतो आम्ही.
म्हणजे पण म्हणजे काय राजसेवक?
महाराज, आपले बाल युवराज यांच्या सतत मनात त्यांचा विचार चालू आहे की बंजिराला राजगादीवर बसवायचा म्हणून.
अरे रे परमेश्वरा, काय मी हे ऐकत आहे? राजसेवक, आमची तब्येत थोडी ठीक नाही, आम्ही राज दरबारी थोडी विश्रांती घ्यायची म्हणतोय.
बोला महाराज.
कोणी आल्यास आम्हाला त्वरित खबर द्या म्हणजे झालं.
ठीक आहे महाराज.
ठीक आहे, जशी आज्ञा. ए बापू, मी काय म्हणतो माहिती आहे, महाराज झोपी गेले तोपर्यंत आपण झोपूया.
काय चल आपण पण झोपूया.
हीच तर लांबी संधी आहे. याच वेळेला त्याचा शोध केला.
अरे काय झालं काय? काय झालं? कुत्रा कोणता बघतो?
बाबा, बाबा, अरे बाबा, महाराज, बाबा, बाबा, बाबा,
कुत्रा कोणता बघतो? ओ राजे, महाराज,
बाबा, बाबा, बाबा,
महामंत्री बघा ना.
बाबा उठा ना. बाबा, महाराज, बाबा, बाबा,
राजसेवक,
बाबा बोलत नाही.
राजसेवक,
बाबा,
प्रथम युवराज राजवैभवासाठी या युवराजाने स्वतःच्या बापाचा खून केला आहे.
आम्हाला पटत नाही.
नाही महामंत्री, मी बाबांचा खून नाही केला.
राजसेवक, अरे तू खुनी नाहीस, मग पुरावा तुझ्या हाती कसा काय?
बाबा, बाबा सांगा ना. बाबा,
राजसेवक, आपला कायदा काय सांगतो?
बाबा,
ज्याच्या हाती पुरावा तोच खुनी. पकडा त्या युवराजाला आणि कैद करा.
ठीक आहे. मी बाबांचा खून नाही केला.
अहो आम्हाला माहिती, पण ह्यांना कोण सांगेल? कोण सांगितलं त्यांना?
राजसेवक, घेऊन जा आणि जेलखान्यामध्ये बंद करून ठेवा.
हो.
ठीक आहे बाबा. बाबा.
राजसेवक, आपल्या राजवाड्यातील सर्व गोर गरीब जनतेला आपले महाराज आपल्याला राजवाड्यातून सोडून गेलेल्याची खबर द्या.
हो, म्हणजे ढोल वाजून जाऊ की ढोल?
राजसेवक, महाराजांच्या प्रेताची व्यवस्था करा.
काय? ठीक आहे, ठीक आहे.
येतो मी.
हा, या या म्हणजे या या या.
चल चल.